एक मिनिट बाकी आहे पहलवान, कुस्ती करा.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती या. Medical team.
Sarpanch म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे एक राष्ट्रीय पंच विवेक नायकल.
नगरसेवक मनोजजी निकम
भारतीय संघाबरोबर
आकाश रानवडे पुणे
यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांनी स्टेजवर
इस्टोनिया येथे
लालपट्टी.
स्थानापन्न व्हावे.
आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक म्हणून गेल्या वर्षी त्यांची नेमणूक करण्यात आली होती. असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनुभव असलेले विवेक नायकल याच अहिल्यानगरचे सुपुत्र. आणि दरम्यान पृथ्वीराजनं पुन्हा एकदा ताबा मिळवत दोन गुण मिळवलेत आणि आपली आघाडी मजबूत करत शून्य सात गुणफलक. अखेरचे तीस सेकंद. वा वा वा, आक्रमक होतो वारंवार पृथ्वीराज, शाबास. आणि पुन्हा एकदा दोन गुण मिळत नऊ गुणांची नोंद आणि वेळेची समाप्ती. गुणाधिक्यावर पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
अनिकेत
अहिल्यानगरीचे आयुक्त
मडवी कल्याण हे पैलवान विजयी.
चेतन रेपाळे अहिल्यानगर
माननीय यशवंतजी डांगे साहेब यांचंही या ठिकाणी
सुहास गोडगे गोंदिया
रेड कास्टूम मॅट क्रमांक दोन वरती या.
आगमन झालेले आहे.
लाल पट्टीमध्ये या.
युरोप रामचंद्र कांबळे सोलापूर
संतोष दोरवड पालघर निळ्या पट्टीमध्ये
संघाच्या वतीने
ब्लू कास्टूम मॅट क्रमांक दोन वरती या.
या. सुहास गोडगे गोंदिया लाल पट्टी, संतोष दोरवड पालघर निळ्या पट्टीमध्ये यायचं. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय लढत चालू आहे. आकाश रानवडे पुणे लाल पट्टीमधला आणि अतुल डावरे कोल्हापूर निळ्या पट्टीमधला.
हा सोमनाथ मटाले बुलढाणा लाल कास्टमध्ये या. आदित्य साबळे जालना निळ्या कास्टमध्ये मॅट क्रमांक एक वर ब्याण्णव किलो वजन गटाची दुसरी फेरी चालू आहे. सोमनाथ मटाले बुलढाणा हात वरती कर.
अहिल्यानगर शहराचे आयुक्त माननीय यशवंतजी डांगे साहेब यांचे
चला,
सोमनाथ मटाले बुलढाणा पहिला पुकार.
या ठिकाणी आगमन झाले आहे. त्यांचे
आदित्य साबळे जालना हात वरती कर.
आतापर्यंत ज्यांच्या अंतिम फेरीच्या लढती पूर्ण झालेल्या आहेत किंवा आत्ता ज्या चालू होणार आहेत एकसष्ट आणि एकोणऐंशी या सर्वांच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम उद्या मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे.
सहर्ष स्वागत.
नोंद घ्या, बक्षीस वितरण उद्या सायंकाळच्या सत्रात. धन्यवाद. चालू करा कुस्ती.
सुहास गोडगे गोंदिया लाल पट्टीमध्ये आपण यायचा.
चेतन अहिल्यानगर, रामचंद्र सोलापूर, सरपंच म्हणून काम पाहत आहेत शरद जोळ, आखाडा प्रमुख नितीश काबली आहे, शुभम समुद्रे साईड पंचाच्या भूमिकेत.
संतोष दोरवड पालघर निळ्या पट्टीमध्ये.
Kathore sir, Kathore sir, Vilas Kathore sir.
Somnath Matale Buldhana दुसरा पुकार.
एक एक अटी लढा एकोणऐंशी
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश रानवडे पुणे लाल पट्टी विजय.
कोण होणार ब्रॉन्झ पदकाचा मानकरी?
बुलढाणा टीम मॅनेजर सोमनाथ मटाले बुलढाणा तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे बाद. आदित्य साबळे यांना पुढे.
सुहास घोडके गोंदिया लाल पट्टी, संतोष दडोर पालघर निळी पट्टी.
उद्योजक राजेशजी गोरे यांचे स्वागत आहे.